नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर पी एम किसान महासन्मान निधी योजना जी योजनेचा जो एकोणीसावा हप्ता आहे तर तो शेतकरी बांधवांना मंजूर झालेला आहे किंवा शेत पी एम किसान योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. त्याचबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सुद्धा सहाव्या हप्त्याची तारीख फिक्स झालेली आहे. तर मग आता येणारे जे हप्ते आहे दोन्ही हप्ते तुम्हाला मिळण्यासाठी किंवा तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला नक्की कोणकोणती कामे करावयाची आहे हीच अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण एक पी एम किसान योजनेच्या अठरा हप्त्यांचा लाभ घेतला आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पाच हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा जर विचार केला तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांनी पी एम किसान महासन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या दोन्ही योजनांचा लाभ हा घेतलेला आहे. आणि या नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी बांधवांना आता आतुरता लागलेली आहे ती म्हणजे पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याची. तर शेतकरी मित्रांनो, आता पी एम किसान महासन्मान निधी योजनेचा एकोणीसाव्या हप्त्याची तारीख ही फिक्स झालेली आहे ती म्हणजे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर याचबरोबर आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता आपल्याला याबरोबर जमा होणार आहे. म्हणजेच पी एमचे दोन आणि नमोचे दोन असे एकूण आपल्याला चार हजार रुपयांचा लाभ हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, हे हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी तुम्हाला नक्की कोणकोणती कामे करावयाची आहे आणि ते जाणून घेऊया. अन्यथा ही कामे जर तुम्ही केली नाही तर अन्यथा तुम्हाला तुमचा पी एमचा एकोणीसावा आणि नमोचा सहावा हप्ता मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये तुमचा पहिला प्रॉब्लेम आहे तो म्हणजे लँड शेडिंग. तर लँड शेडिंग जर तुम्हाला सर्वात अगोदर तुम्हाला हे काम करायचं आहे की तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम हा सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला भेटतो. तर तुमचा लँड शेडिंगचा प्रॉब्लेम हा असायला नको, जेणेकरून तुम्हाला पी एम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची आणि नमोच्या सहाव्या हप्त्याची जी काही रक्कम तुमच्या खात्यामध्ये येणार आहे त्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. त्यानंतर दुसरा आहे आधार शेडिंग. आधार शेडिंगचा प्रॉब्लेम सुद्धा आपल्याला खूप ठिकाणी पाहायला मिळतो. तर त्यामध्ये तुमचं बँक खातं हे आधारला लिंक असणं खूप आवश्यक आहे, जेणेकरून तुमचं जे काही योजनेचे पैसे येत असतात तर ते डायरेक्ट डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये पोहोचत असतात. त्यामुळे तुमचं आधार हे बँकेला लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुमचं आधार हे बँकेला लिंक नसेल तर ते त्वरित तुम्ही करून घ्यावयाचं आहे, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पी एमचे आणि नमोचे दोन्ही हप्ते एकत्र जमा होऊ शकतील. त्यानंतर तिसरं आणि महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे तुमची ई के वाय सी. तुमची जर ई के वाय सी कंप्लीट असेल तर आणि तरच तुम्हाला पी एम किसानच्या एकोणीसाव्या आणि नमोच्या सहाव्या हप्त्याचा लाभ भेटणार आहे. त्यामुळे तुमची ई के वाय सी, तुमचा आधार हे बँकेला लिंक असणं आणि तुमचा लँड शेड हे तीनही प्रॉब्लेम तुमचे असायला नकोत, कारण यातला एकही जरी प्रॉब्लेम तुमच्या खात्यामध्ये आला तर तुम्हाला या हप्त्यांपासून वंचित राहावं लागणार आहे. त्यामुळे अद्यापही शेतकरी बांधवांना वेळ आहे, तुम्ही तुमचं खातं चेक करू शकता, तुम्ही ही माहिती तुमची बरोबर आहे की नाही तेही तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून येणाऱ्या हप्त्यांपासून तुम्हाला वंचित राहावं लागणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला हे तिन्ही जर तुमचे ऑप्शन येस असतील तरच येणाऱ्या योजनांचा लाभ भेटणार आहे.
तर आता तुम्हाला जर तुमची पी एम किसानची यादी बघायची असेल की तुमचं नाव तुमच्या पी एम किसानच्या यादीत आलेलं आहे की नाही, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सर्वप्रथम तुम्हाला P M Kisan dot government dot in या संकेतस्थळावरती भेट द्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं राज्य निवडायचं आहे, त्यानंतर तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर स सिलेक्ट केल्यानंतर त्या संपूर्ण शोधा या नावावरती किंवा बटनावरती क्लिक केल्यावरती तुमच्या गावची यादी येईल आणि त्या यादीमध्ये जर तुमचं नाव असेल तर आणि तरच तुम्हाला पी एम किसानच्या येणाऱ्या एकोणीसाव्या आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा लाभ हा भेटणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अपडेट. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.